English. I want room for.
Andhra प्रदेशमधील हे दत्ताचं मंदिर आहे. इथे भरपूर सारे मराठी लोक आहेत.
तुम्ही तुमच्या वडिलांना घेऊन हे सगळं काही बघायला ना एक दिवस नक्की या. मी फर्स्ट टाइम बघतोय एवढा नारळाचा बगीचा, इथून तिथून
आता आमची आंघोळ झाली.
लय मज्जा आली मला, लय मज्जा आली ड्रायव्हिंग करायला.
आम्ही काल खम्मम येथे होतो, त्या पेट्रोल पंपावर मुक्कामाला थांबलो होतो. तिथेच मागे टेंट लावला होता. आता वाजलेत 8 सकाळचे. आंघोळी बाकी आहेत आमच्या. आता पुढे कुठेतरी एखादा लेक बघून आंघोळी करू. आता निघतो इथून. चला. ओके, पेट्रोल फुल गेले आत्ताच. हवा पण चेक केली, फुल भरली. चला
मित्रांनो, हा दिवस आमचा आता तिसरा आहे. आम्ही निघालो आता विशाखापट्टणमच्या दिशेने. मध्ये एक पिठापुरम म्हणून आहे, 235 काहीतरी समथिंग. तिथे आम्ही आता जाणार आहोत. तिथे एक मंदिर आहे भगवान विष्णूचं, तिथे आम्ही दर्शन घेणार आहोत. आणि नंतर then मग विशाखापट्टणमच्या आसपास आपला स्टे असणार आहे. तिथे एक समुद्र आहे, आपण तुम्हाला समुद्र दाखवण्याचा पण प्रयत्न करणार आहोत. तर चला, हे बघा, हे बघा, रस्त्यावर माकडं. ए यांना खायला टाकलं लोक बरं, म्हणून हे काय रस्त्यावर येते, चुकीचं आहे ते. एखादं दुर्घटना पण होऊ शकते. माकडाच्या पण जीवाला धोका आहे आणि माणसाच्या पण जीवाला धोका आहे. त्याच्यामुळं रस्त्यावरल्या माकडाला कधी खायला टाकत जाऊ नका. मित्रांनो, मला वाटलं होतं खमंग एखादं गाव असेल, पण हे खमंग खूप मोठं आहे. आपल्या संभाजीनगर एवढं वाटायलंय मला, खूप मोठं आहे. किती वेळ चालतोय आम्ही. आम्ही खमंगच्या म्हणजे काल मुक्कामाला आम्ही खमंगच्या पलीकडेच थांबलो होतो, अलीकडेच. आता खमंग क्रॉस करून आम्हाला पुढे जायचंय. खूप वेळचं चालतोय आम्ही, जवळपास 8-9 किलोमीटर झाले तर आम्ही चालतोय, अजून संपतच नाहीये. कोणतं इथं नाव पण काय आहे ना, काही कळत नाही राव. तेलुगू वाटते, तेलुगू. यांना आपली भाषा पण कळत नाही, हिंदी आपली तर जाऊ द्या, हिंदी सुद्धा कळत नाही यांना. असं वाटतं मी दुसऱ्या देशातच आलोय. हो ना, लय अवघड आहे राव. एखादा जण भेटतो फक्त हिंदीवाला. आम्ही आहोत आता आंध्र प्रदेशमध्ये आणि हा जो रस्ता आहे का अजून चालू नाही झाला, पूर्ण रस्ता खाली आहे हा. हे बघा इकडं अशी शेती इकडची जबरदस्त. हे फक्त इथं लोकलच्या गाड्या असतात इकडं यांच्या. अजून या रस्त्याचं उद्घाटन नाही झालं वाटतं, because रस्ता सगळीकडून बंद होते. एका साईडने टाकायला जागा होती, मग आम्ही तिथून गाडी टाकली. नाहीतर या फक्त या तर बांधकामवाल्याच्या गाड्या यांच्या त्यांच्या गाड्या आहेत. ही पण बांधकामवाल्याची गाडी आहे.
हे बघा इकडं साईडला असं हे चाललंय आता काम चालू, म्हणजे रोडचं कामच चालू आहे अजून. मॉर्निंगचे 10 वाजून गेलेत तरी पण किती बेकार धुकं आहे अजून इकडं. हे बघा, आणि हा काही गहू नाही बरं, हा जे दिसतंय ना ते भात आहे, भात, सगळी भाताची शेती आहे यांची. बघा हे भात, लय जबरदस्त आहे यार इकडं खरंच. मित्रांनो यार तुम्ही या एक दिवस, एकच नंबर आहे सगळं काही. ओ जबरदस्त, एवढी गाडी चालवायला मज्जा आली ना मला, कारण दुसऱ्या गाड्याच नाहीत रोडला, फक्त आमच्याच दोन गाड्या आहेत. ते लोकल बोलले होते, इथले लोकल जा बोलले होते, काय प्रॉब्लेम नाही बोलले, जाऊ शकता तुम्ही. कोणते काय नाव आहे, चेन्नूर कल्लूर, कल्लूर बिल्लूर एक्झिट 500 मीटरला. इथं फक्त या लोकल जे शेती करतात ना त्यांच्या गाड्या आहेत. अजून रस्ता हा चालू नाही झालेला. हे बघा ही शेतकऱ्याची गाडी, माझ्या दोन्ही साईडना नारळाचे बगीचे आहे तिकडे. हा खरंच खूपच सुंदर आहे राव हे. असं वाटतं मी बाहेर देशात आहे. काय जबरदस्त आहे राव हे, जबरदस्त, खूपच सुंदर, माइंड ब्लोईंग. आणि हा रस्ता आणि सोबत वडील आणि बुलेट, वाव काय मज्जा आली राव ड्रायव्हिंग करायला. हा फील मला एकच नंबर, हा फील मला आजपर्यंत कधी ड्रायव्हिंग करताना नाही आलाय. ते बघा नारळाचा बगीचा केवढे आहेत यार, खरंच खूप छान आहे राव हे सगळं काही. मित्रांनो तुम्ही तुमच्या वडिलांना घेऊन हे सगळं काही बघायला ना एक दिवस नक्की या, कारण एवढं सुंदर आहे हे सगळं. तुमच्या वडील जर कुठे महाराष्ट्र बाहेर गेले नसतील तर त्यांना एक दिवस नक्की घेऊन या, कारण हे खूपच सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आता आम्ही पूर्ण आमच्या पलीकडून समुद्र आहे, आम्ही पूर्ण समुद्र किनारपट्टी अशी जात आहोत आता याच्यापर्यंत, जगन्नाथपुरीपर्यंत. एक दिवस तुम्ही पण तुमच्या वडिलांना तुमच्या गाडीवरती घेऊन या, खूप भारी वाटेल त्यांना. यार काय सुंदर आहे हे सगळं काही, तुम्हीच बघा किती सुंदर आहे. त्यांना बघताना पण आनंद होत असेल, कारण महाराष्ट्रामध्ये नाही असं, आपल्या कोकणामध्ये पण नाही असं. हे बघा ते बगीचा, केवढा बगीचा आहे तो नारळाचा. मित्रांनो केवढे बगीचे आहेत, अजून बगीचे संपत नाहीत. बघा हे बगीचे किती मोठाले बगीचे आहेत हे.
अरे खरंच ना, किती सुंदर बगीचा आहे ते. अरे आता हा पूल किती उंच असतो याचा रोडचा, बघा पुलाचे केवढे झाड आहेत नारळाचे. खूप हा व्ह्यू खरंच एकच नंबर व्ह्यू आहे यार. हा याला लय मज्जा आली मला, लय मज्जा आली ड्रायव्हिंग करायला यार, जबरदस्त. याला कायच नजारा आहे राव, काय जबरदस्त आहे राव हे. मी खूप म्हणजे खूप आनंद होतोय मला, मी असं शब्दात सांगू नाही शकत आहे. मी फर्स्ट टाइम बघतोय एवढा नारळाचा बगीचा, इथून तिथून नारळ मी पहिल्यांदा बघतोय माझ्या आयुष्यामध्ये, आणि माझे वडील पण पहिल्यांदाच बघत असले. खूप सुंदर आहे. मित्रांनो, इकडचे गाव कसे असतात, हे नारळाचे बगीचे असतात प्रत्येक गावाच्या ठिकाणी. आणि असे काहीतरी काय लावलेलं काय माहिती शेतामध्ये, खूप सुंदर आहे राव यांचे गाव बिवे असे. बघा हे काहीतरी मल्चिंग करून काहीतरी लावलंय त्यांनी तिथे. मित्रांनो, इकडं व्हेज खायला भेटतच नाही, फक्त नॉन व्हेज आहे. ए लय मरण येतं राव व्हेज वाल्यांचं इकडं. ते भेटलं तरी काय ते इडली सांबर, इडली सांबर. अरे अवघड राव हे खेडेपाडे सिटी म्हणजे रोडवरचे ते एखाद्या हॉटेलवर तरी भेटतं आपल्याला, पण असं की आपण आता आम्ही हे करतो ना, खेडेपाडे बघतोय ना हे असे, ते भेटतच नाही. लय अवघड काम आहे राव. माझे वडील तर खूप खुश झालेत माहिती का, लय भारी म्हणले राव इकडे, लय भारी आहे. पिक्चर असेल तुम्ही एक ऍक्टर आहे आणि हे ते मध्ये कोण एक नेता आहे कोणता तरी, मला नाव नाही माहित, चंद्रबाबू नायडू काहीतरी. हा, इथे त्यांच्या गावात बॅनर लावलेले आहेत आंध्र प्रदेशमध्ये. आम्ही आहोत आता आंध्र प्रदेशमध्ये. हे भारी आहे राव, हे खूप भारी आहे इकडे. हे गाव, यांचं ते कल्चर एकदम. ए बाबा, हे बघा इथे पण लावलेलं आहे, हे बघा इथे पण आहे, पण काय लिहिलेलं आहे ते काही कळत नाही आपल्याला. त्या लँग्वेज तशी ते त्यांची ते लँग्वेज नाही कळत आपल्याला. ट्रान्सलेट करून बघूया आपण नंतर. कोणाला येत असेल तर सांगा कमेंटमध्ये काय आहे ते. मित्रांनो, आम्ही आता पीठापुरमच्या मागे जवळपास 90 किलोमीटर असेल आणि इथून आता कोलकाता आहे 1050 किलोमीटर जवळपास.
तर आम्ही कलकत्त्याला पण जाणार आहेत. गंगासागर करायचं आम्हाला, then Calcutta, कलकत्त्याहून गया. मग बघूया आपण जसं जमेल तसं करूया. बघूया आता का पहिले कुठे जाणं होतं. ते मंदिर बघा इकडे किती सुंदर मंदिर आहे. इकडे सगळे मंदिर आहेत ना, हे असेच आहेत, खूप सुंदर सुंदर मंदिर आहेत. या रस्त्याने ना परत गाडी चालवायला बोर होत नाही थोडं पण. आता माझी गाडी बघा 80-90च्या स्पीड ना या रस्त्याने काहीच नाही वाटत आहे, एकदम मस्त वाटतंय. असं वाटतंय नॉर्मल 50-60च्या स्पीड नाही, पण काहीच नाही वाटत. खूप रन पण काढतो आणि ट्रॅव्हलिंग करायला पण मज्जा येते. जसं आम्ही म्हणजे 50-60 ना पण चालतो, पण रस्त्यावर डिपेंड करतो. रस्ता जसं चांगला असेल तर 70-80 चालतो आम्ही. आणि रेग्युलरचं आमचं रोजचं 350 किलोमीटर असतं डेलीचं. आज जास्त होईल वाटतं, आज 350, 350 चालतं आज. नाही जास्त नाही चालायचं, because मतलब नाही ना, एक दिवस शिल्लक तर शिल्लक बाबा. पण काय पळून सारखं पळून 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 मग ते कारमध्ये आणि गाडीमध्ये काही फरकच नाही ना बाईकवर, म्हणजे कारनच गेलेले पुरतं. मग आपल्याला म्हणजे जिथं पाहिजे तिथं असा ओपन स्पेस भेटतो बघायला, जिथं पाहिजे तिथं थांबता येतं, एकदम मस्त असतंय. गाडीमध्ये पण थांबता येतं, पण हे खूप मस्त आहे, निसर्गाची हवा खात सुपर. तुम्ही पण एक दिवस ना मित्रांनो तुमच्या वडिलांना घेऊन जा. मोटरसायकल झालं तर मोटरसायकल घेऊन जा, मोटरसायकल बेटरच आहे ते जर आले तर, नाही तर मग कार नका होईना, एक दिवस त्यांना नक्की घेऊन जा, खूप भारी वाटेल. सुपर. काय लागलंय, समुद्र आहे की काय समुद्र? I think हा, नाही हा समुद्रच आहे हा, I think समुद्रावरच फुल आहे, काय आहे माहिती की कुठल्या नद्याचा संगम, हा काय माहिती नाही मला काय आहे, मला एखाद्याला विचारावं लागेल. समुद्र तर पुढे आहे अजून थोडस, अजून पुढे जावं लागणार आपल्याला, इथंच नाही लागणार समुद्र. इथं समुद्रच वाटतं, काहीतरी नद्याचा संगम असेल कुठल्या एखादी, बघावं लागेल हे काय तर. अरे सुंदर आहे राव. काय प्रॉब्लेम नाही, एक नंबर एक नंबर एक नंबर भाई, लय जबरदस्त राव. हा समुद्रच आहे, कारण ते बेट आहे तिथं, ते काय समुद्र आहे, समुद्र. हा हे काय इकडं पण आहे, समुद्रावरून पूल आहे हा. लय लय जबरदस्त, केवढा मोठा पूल आहे हा. ते मध्ये बेट आहे हा, खूप मोठं बेट आहे, मध्ये काही काही बेट उघडे आहेत. याला जायचं ए बाबा, अरे बापरे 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 बाबा, पुढे बघावं लागणार आपल्याला याच्या नादात. हे बघा ना, हे जबरदस्त आहे हा. हा खूप वेळ लागणार त्याकडे जायला. तिकडे दिसतंय का ते? नाही अजून तुम्हाला दिसत असेल की नाही, खूप इथं अशी बेट आहे ते.
खूप वेळचं चालतोय मी, अजून पण हे संपत नाहीये. हे बघा ती रेती बघा, दिसत असेल तुम्हाला. अजून पण पूल तर नाही, पाणी संपलं खूप वेळचं, पण हे अजून पूल नाही संपला. ते तिकडं बघा रेती बिती, ते तिकडं अजून तिकडं पण पाणी अजून खूप मोठं आहे ते. अरे गो मा, जसा तो पूल संपला ना तशा या भिंती लागला. या भिंतीच्या खाली काय आता आम्हाला काहीच दिसेना, काय माहिती आता काय. तर आता मला वाटतं I think पुढे उडीसा लागेल आता, आंध्र प्रदेशची बाउंड्री इथं समाप्त होईल वाटतं, काय माहिती आता कळेल आता. चला मित्रांनो पूर्ण ब्लॉग बघा, खूप मज्जा येणार आहे तुम्हाला. कसली तरी रॅली मित्रांनो, काय माहिती नाही आपल्याला, ती लँग्वेजच कळत नाहीये. अशी रॅली ते आलं वाटतं, तो काय तो नायडू कोणता तो चंद्रबाबा नायडू, चंद्रबाबू काय तरी, काय नाव आहे काय माहिती. होय बाबा कसलंच करता बा ते नेते बिते आले की, ऍक्टर नेते यांच्यासाठी सारखेच आहेत. केवढी रॅली आहे ती बजरंगबली. आणि इथं आंध्र प्रदेशमध्ये अशाच बजरंगबलीच्या स्टॅच्यू वर सगळीकडे मूर्ती आहे ना. सॉरी मी स्टॅच्यू बोललो. कोणती सिटी आहे ना, एक तर सिटीचे नाव नाही कळत, इंग्लिशमध्ये नावच नाही तिथे एक पण. जाऊ दे असं नाही का, अरे पण काहीतरी कळेल असं तर पाहिजे ना बाबा. नाही येत आम्हाला आता ही लँग्वेज, तरी मराठी पण नाही तर इंग्लिश ऑप्शन ठेवायला पाहिजे ना सगळ्यांनाच. आता यांना आपल्याला कन्नड ही त्यांची कोणती कन्नड आहे का कोणती तेलुगू लँग्वेज ही नाही येत बाबा आम्हाला. आमच्यासाठी एखादा ऑप्शन ठेवा ना मग. पण नाही, आता आम्ही ट्रॅव्हलर आहेत बाबा, आम्ही कसे शिकणार एक दिवसासाठी आल्यावर, शक्य नाही ना ते. बघा मित्रांनो असे सुंदर गावं असतात तेव्हा तिकडे घरं दिसेल तुम्हाला. लगेच इथं भाताची शेती, इकडून भाताची शेती, मध्ये ते नारळाचे झाड, लगेच परत आता समोर 2-3 घर आहेत, लगेच समोर आहे बघा घरासमोर जसं एकदम भारी राव इकडं, एकच नंबर आहे राव. काय करमत असेल नाही, नाही तर हे बघा इकडे घर, हे भाताची शेती सगळं चिपकून चिपकून असतं राहतात तिथे, शेती पण त्यांची तिथे. आता इथे कुठलं तरी पार्क व्हायला आणि समोर असली शेती, काय जबरदस्त ना, एकच नंबर. आता कोणता तरी हे बघा यांच्या लेडीज कशा चालल्या त्या. हे बघा हे असं असतं भाताचं इकडं. मित्रांनो सिटीमध्ये पण बघा ना, हे आता सिटीच वाटतं, म्हणजे सिटीमध्ये पण बघा ना केळीचे बगीचा, एवढे बंगले, स्कूल काय जे असेल ते, पण समोरच लगेच शेती, नारळ झाड, किती जबरदस्त आहे. अरे यार खरंच काही म्हणा, हे खूप मस्त आहे हा हे स्टेट आंध्र प्रदेश. आणि इकडे सगळीकडेच असं आहे हा, पूर्ण स्टेटमध्ये जवळपास. तेलंगणापासून बघतोय आम्ही, हे जसं जसं इकडे इकडे येतं इकडे अजून अजून भारी भारी लागतंय.
चल तुम्ही पण एक दिवस नक्कीच इथे व्हिजिट करा. मित्रांनो, हेच पीठापुरम आहे वाटतं, I think, काय माहिती आता बघू, कारण इकडे भरपूर भाविक दिसायलेत मला. तर इथे आंघोळी करतो, एकच रूम पाहिजे 15 मिनिटसाठी फक्त आम्हाला आंघोळीसाठी. पर हेड इथे 100-100 रुपये चार्ज, म्हणजे 400 रुपये चाललेत आम्हाला आंघोळीसाठी. पण जाऊ द्या, फ्रेश तो म्हणजे थोडंसं फ्रेश वाटेल, बाकी काही नाही. दीदी आपको हिंदी आती है? No. English? I want room 10 to 15 minutes. हम 4 पीपल है. हाँ ओके. हाँ वन रूम. हाँ वो four people take bath. Okay okay, I will get them. चला मी काय करतो आता त्यांना घेऊन येतो. ओके, घेतलं यांना, घेऊन चाललो आता आंघोळी करायला. इथे समोरच येते. भाषेचा बेकार प्रॉब्लेम आहे रे बाबा, भाषेचा. इथं भाषाच नाही येत कोणाला हिंदी. पार्किंग पार्क गाडी.
नाही सुरू करता इकडे.
आता आमची आंघोळ झाली, इथं
आंघोळ झाली आहे. टाइम आहे 5 वाजून 36 मिनिटं आणि आता आम्ही आहेत कोणतं गाव आपली?
पिठापुरम.
पिठापुरम. पिठापुरममध्ये आता काय आहे, काय देवस्थान आहे, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच कळवू. तर आता आम्ही त्या दर्शनाच्या जाणार आहोत. खाली हे साहेबाकडे बॅग वगैरे ठेवणार आहे. दर्शनाला गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती कळवू.
मित्रांनो, इथे हिंदीचे खूप वांदे आहेत रे बाबा. एक तर इथं तेलुगू बोला नाहीतर मग इंग्लिश. कोणाच्या बापाला इंग्लिश येते थोडीफार तरी ती ॲडजस्ट होते म्हणा ॲडजस्ट, पण इथं कोणाला हिंदी समजतच नाही, लय अवघड आहे आंध्र प्रदेश. आणि खायचे पण एक वांदेच हे तर तेच आहे बाबा. ते काय ते भात सांबर इडली डोसा खाते रहो टाइम तेच लय बेकार काम आहे रे बाबा. चल पिठापुरममध्ये एक पुरातन मंदिर आहे. आपण आता काय करणार आहोत, तिथून दर्शन घेणार आहोत आणि पुढे नंतर विशाखापट्टणमला जाणार आहोत. आपण आता सध्या वल्लभाचार्याचं मंदिर आहे, तिथं आपण दर्शन घेणार आहोत आणि then मग आपण पुढे आपला प्रवासासाठी विशाखापट्टणमकडे निघणार आहोत.
वल्लभाचार्य स्वामी.
चला तुम्हाला मंदिर दाखवतो, ब्लॉग पूर्ण बघा, खूप मज्जा येणार. मित्रांनो, आंध्र प्रदेशमधील हे दत्ताचं मंदिर आहे. इथे भरपूर सारे मराठी लोक आहेत.
इथे असं आहे होम आहे. नंदीची मूर्ती किती मोठा नंदी आहे. हा स्तंभ बघा, खूप उंच स्तंभ आहे आणि पूर्ण तांब्या पितळाचा असल्यासारखं पितळाचा स्तंभ आहे पूर्ण खूप. हे बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातलं कोणाचं तरी हॉटेल आहे. मंदिरात एक्झॅक्ट समोर इथं बोर्ड आहे, याची माहिती आहे. आणि इकडे मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे दत्ताचं. चला इथं आम्ही आत्ता हे केलं होतं, आंघोळ केली होती. यांची मुलगी होती इथं. आता आम्ही इथं लिमका घेतला, लिमका घेऊन आता गाडीला. इथे आमची गाडी आहे, त्या थैली अडकवली तिला. म्हणजे थैली नाही, ते बॅग पॅक करून ते बरोबर बॅग बांधायची पाठीमागे. मित्रांनो, आज आपली रनिंग खूप कमी झाली आहे. आज आपली आत्ताशी रनिंग झाली 275. आपली डेलीची रनिंग असते 350 आणि आता टाईम झाला खूप. बघूया अजून अर्धा तास चालूया, 325 तरी फायनल करूया, म्हणजे 50 किलोमीटर समथिंग चालूया अर्धा पाऊण तास. म्हणजे कसं 325 होती, 10 15 20 25 किलोमीटरचं काही नाही ॲडजस्ट करता येतं. मग तेवढं तर चालणंच आहे. आज अजून एक तास सव्वा तास तरी चालणं, मिनिमम एक तास तरी चालणं. चलो इथं कारण दर्शनाला खूप टाइम गेला आमचा, 2 मंदिरं. चलो ओके जी. आम्ही इथे जेवायला थांबलोय. आता वाजलेत 8 आणि इथेच आम्ही आता कुठेतरी जवळपास स्टे करणार आहोत. चला मित्रांनो, आम्ही आहोत आता विशाखापट्टणम जवळ. विशाखापट्टणम इथून 50-60 किलोमीटर असेल. तर आम्ही त्यांना इथे पंप, एक भारत पेट्रोलियम पंप आहे इथे, आम्ही त्यांना इथं टेंट लावायला विचारलं होतं. तर ते म्हणले टेंट नका लावू, पण म्हणे आमच्याकडे बेड आहेत 60 रुपये पर पर्सन. तर ठीक आहे म्हणलं. चार्जर आहे, फॅन आहे, सगळे बाथरूम आहे, आंघोळी. आज आहोत यादापल्लीमध्ये आणि हे जे आपलं घर बघताय ना, हे भारत पेट्रोलियमचं आहे. इथे म्हणजे तुम्हाला राहण्यासाठी सुविधा आहे, आंघोळीसाठी सकाळी गरम पाणी आहे. आम्ही रात्री त्यांना विचारायला आलतो की इथं आम्ही टेंट लावत का, तर ते बोलले इथं टेंट लावायला तर जागा आहे, पण तो आमच्याकडे म्हणजे सुविधा आहे तुम्हाला राहण्यासाठी, तुम्ही राहायचं असलं तर राहू शकता, टेंट लावायची तुम्हाला गरज नाही.
कॅम्प, हां, कॅम्प जागा आहे.
जास्त नाही, पर पर्सन 60 रुपये घेतलेत त्यांनी, म्हणजे त्यांच्यामध्ये मग सगळ्या सुविधा दिल्यात.
हे स्वच्छतेचं मेंटेनन्सचा खर्च घेतलाय किराणा.
हा मेंटेनन्सचा खर्च आहे फक्त हा. आणि हे बघा साईडना नेचर बघू शकता, असं नेचर इकडे बघा, साईडना डोंगर बिंगर. हे आमच्या गाड्या आहेत दोन अशा.
आम्ही आता विशाखापट्टणमच्या मागे 50 ते 60 किलोमीटर आहोत. आम्ही आता
आम्ही एक तासामध्ये, 1 ते 1.5 तासामध्ये विशाखापट्टणमला पोहोचतोय आणि विशाखापट्टणमपासून म्हणजे 2 तास लागतील कदाचित, कारण घाटाचा रस्ता आहे. तर विशाखापट्टणमवरून मग पुढे
जगन्नाथ.
जगन्नाथपुरीला राईड करणार आहोत.